आज आपल्यासोबत स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलेले एक ऐंशी वर्षाचे काका आपल्यासोबत, आजोबा आपल्यासोबत आहेत. आबा, तुमचं आता वय ऐंशी चालू आहे आणि तुम्ही आबासोबत आबासाहेबांसोबत काम केलं का?
हो.
तुम्हाला त्यांचा अनुभव कसा आहे? तुमचा अनुभव सगळा.
अनुभव एक नंबर आहे.
आबासाहेब कसे होते काम करत असताना?
हां, नेते कार्यकर्ते चांगले.
आबासाहेब नेते नव्हते, कार्यकर्ते होते.
हो.
तर त्यांच्यासोबत काम करत असताना तुम्हाला काय आले अनुभव आहेत का आबासाहेबांसोबत?
हो, आहेत ना.
आज डॉक्टर बाबासाहेब यांनी पक्ष बदलला आणि त्यांनी भाजप सरकारमध्ये गेले त्यांनी आणि भाजप सरकारसोबत त्यांनी युती करून या निवडणुका लढवतात.
हां. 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 हां.
मग बाबासाहेबांना आरोप केला जातो की तुम्ही चुकलाय म्हणून. तुम्हाला काय वाटतं, ते चुकलेत का बरोबर आहे?
नाही नाही, योग्य केलं.
कशासाठी योग्य केलं त्यांनी ते
ही जनतेच्या कामासाठी केलं.
जनतेच्या?
कामासाठी.
मग बाबासाहेब आज बरोबर आहेत का चुकले? वयस्कर म्हणून तुमचं एक ऐंशी वय आबासाहेबांसोबत तुम्ही राहिलाय म्हणून तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. हा, बरोबर आहे.
आज स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेब यांच्यासोबत ज्यांनी काम केलं, ज्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, जर जनता आणि काही लोक म्हणत असेल की बाबासाहेब चुकले, पण आज आजोबांना वाटते की बाबासाहेब अजिबात चुकले नाहीत. त्यांनी कामासाठी, लोकांच्या हितासाठी आज हा युती केली आणि आज हा पक्ष प्रवेश किंवा पक्ष बदल झाले, हे एका चांगल्या कारणासाठी झाले आणि हे सगळ्या जनतेला सुद्धा मान्य आहे. धन्यवाद.